नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सहा नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर रिझ्यूम लर्निंग या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सेशन नंबर सहा वरती क्लिक करायचं आहे. लॅब आवरला जायचं आपल्याला. यामध्ये टायपिंगची practice test, self path learning, guided do it yourself, knowledge check, session completion अशा पद्धतीनं one by one step by step आपल्याला त्या गोष्टी पूर्ण करायच्या, जेणेकरून आपलं सहा नंबरचं सेशन अगदी व्यवस्थित कंप्लीट होईल. आता आपण पहिले टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट तुम्ही कंप्लीट करून घेणार आहे. सेल्फ पाथ लर्निंग वरती आपण जातोय. सेल्फ पाथ लर्निंगला क्लिक केल्याच्या नंतर आपण त्याला रिप्ले करतोय आणि प्रोसीड बटनावरती आपण क्लिक करतोय. स्टार्ट करूया आपण सेल्फ पाथ लर्निंग. मी डायरेक्ट उत्तरावरती जातोय. कीबोर्ड, माऊस यांच्या विना कम्प्युटर चालू शकतो, परंतु ऑपरेटिंग सिस्टम शिवाय चालू शकत नाही. अगदी बरोबर आहे. बरोबर पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. नेक्स्ट बटनावरती आपण क्लिक करतोय. परत क्वेश्चन घेतोय आपण. ऑपरेटिंग सिस्टमची संकल्पना सर्वात प्रथम विंडोजनी शोधली आणि मायक्रोसॉफ्टनी ओएस बाजारात आणली, म्हणजे दोन नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. ऑपरेटिंग सिस्टम पुढीलपैकी कशात सहाय्य करते? तर ऑपरेटिंग सिस्टम्स अगदी सोप्या प्रक्रिया साध्य करण्यासाठी हजारो निम्नस्तरीय ऑपरेशन करते, म्हणजे चार नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. खालीलपैकी कोणते कम्प्युटरच्या ऑपरेटिंग सिस्टमचं कार्य आहे? तर हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर संसाधनांचे व्यवस्थापन करणे हे ऑपरेटिंग सिस्टमचं कार्य आहे, म्हणजे पहिल्या नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. पुढीलपैकी कोणती विविध ऑपरेटिंग सिस्टमची उदाहरणं आहेत? तर लिनक्स हे ऑपरेटिंग सिस्टमचं उदाहरण आहे, म्हणजे पाच नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. पुढीलपैकी काय ऑपरेटिंग सिस्टम फंक्शनचा भाग आहे? वापरकर्ता आणि सिस्टम यांच्यातील संवाद साधून देण्यात एक भाषांतरकार म्हणून मदत करते, म्हणजे दोन नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. सबमिट पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मानवी इनपुट भाषा समजण्यासाठी नंतर आपल्याला इच्छित परिणाम देण्यासाठी कम्प्युटर काय करतो? तर ऑपरेटिंग सिस्टम वापरकर्त्याच्या इनपुट मशीन लँग्वेजमध्ये बदलून घेतोय, म्हणजे एक नंबरचा पर्याय या ठिकाणी आपल्याला निवडायचा होता. ऑपरेटिंग सिस्टमच्या प्रमुख कार्यापैकी एक म्हणजे प्रोसेस व्यवस्थापन. प्रोसेस व्यवस्थापनाच्या अंतर्गत ओएस जे कार्य करते त्याचे वर्णन पुढीलपैकी कोणत्या विधानामध्ये केलेले आहे? तर प्रत्येक प्रोसेसचं कोणते हँगिंग किंवा जम्पिंग न होता व्यवस्थापन करणे, म्हणजे दोन नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. पेरिफेरल डिव्हाइसच्या व्याख्येनुसार तो कम्प्युटरचा अत्यावश्यक भाग नसणारा कीबोर्ड किंवा प्रिंटर यासारख्या कम्प्युटर डिव्हाइस असतो. अशा डिव्हाइसच्या व्यवस्थापनाची काळजी ओएस द्वारे घेतली जाते. या प्रोसेसरला पेरिफेरल मॅनेजमेंट असं बोलल्या जातं, म्हणजे चार नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे.
फाईल कोणत्या स्थानामध्ये रूपांतर स्टोअर करण्यासाठी ऑपरेटिंग सिस्टम ठरवते, तर आपल्याला या ठिकाणी मेमरी हा पर्याय त्या ठिकाणी निवडायचा आहे आणि सबमिट नेक्स्ट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कम्प्युटर चालण्यासाठी पुढीलपैकी काय अत्यावश्यक असतं, तर ऑपरेटिंग सिस्टम अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, ते कम्प्युटरमध्ये असणं आवश्यक आहे, म्हणून आपल्याला ऑपरेटिंग सिस्टम या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. बारा नंबरच्या क्वेश्चन्स नाहीये, चौदा सेकंदाचा तो व्हिडिओ आहे, तो प्ले तुम्हाला करायचा आहे.
आपली ही असाइनमेंट पूर्ण झाली आहे.
चौदा सेशन झाल्याच्या नंतर अशा पद्धतीचा all step are completed, click on yes to yes बटनावरती क्लिक करायचं आहे, गो टू होमवरती क्लिक करायचं आहे. सेल्फात लर्निंग अशा पद्धतीने आपलं पूर्ण होईल. त्यानंतर आपल्याला गायडेड do it your सेल्फला तुम्हाला यायचंय आणि स्टार्ट एक्झाम बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पहिला प्रश्न आपल्या समोर आहे. दहा प्रश्न आपल्याला प्रॅक्टिकलचे करून दाखवायचे, जेणेकरून आपले मार्क्स आपल्याला मिळतील. पहिला प्रश्न असा आहे, आपल्या सिस्टमच्या डेस्कटॉपला रिफ्रेश करण्यासाठी माऊसचं उजवं बटन दाबायचं आहे आणि रिफ्रेश तुम्हाला करायचं आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. राईट क्लिक करायचंय तुम्हाला, रिफ्रेश वरती क्लिक करायचंय, राईट करायचंय, राईट क्लिक करायचंय, रिफ्रेश बटनावरती क्लिक करायचंय. तो प्रश्न सक्सेसफुली सबमिट होईल. दोन नंबरचा प्रश्न आहे की नोटपॅड प्रोग्राम उघडायचा आहे, फाईलचा स्पेस सेटअप वापरून पेज साईज ए फोर म्हणून बदलायची आणि त्याला लँडस्केप म्हणून सेट करायचंय. म्हणजे काय करायचं, सर्च बार मध्ये आपल्याला जायचंय, नोट असा शब्द टाईप करायचा आहे, नोटपॅड या ठिकाणी तुम्हाला दिसत. नोटपॅड दिसल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचंय, फाईल सॉरी फाईलमध्ये जायचंय, पेज सेटअपला क्लिक करायचंय. पहा इथं ए फोर नावाची साईज आहे, असली तरी निवडायची आहे, तिथं आपल्याला क्लिक करायचंय. लँडस्केप जर असेल तरी सुद्धा क्लिक करायचंय, ओके बटनावरती क्लिक करायचंय, म्हणजे पेज सेटअपचा ए फोर होईल आणि लँडस्केप म्हणून सेट होणार आहे. सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचंय. अशा पद्धतीनं परत एकदा रिपीट आपण तो सोल्युशन देऊ त्याचं. पहिले तुम्हाला नोटपॅड प्रोग्राम उघडायचा आहे. नोटपॅड प्रोग्रामवरती आपण जाऊ, फाईलला यायचंय आपल्याला, पेज सेटअपला क्लिक करायचंय, ए फोर नावाची साईज आपल्याला निवडायची आहे, लँडस्केप मोडवरती आपल्याला क्लिक करायचंय, ओके बटनावरती क्लिक करून आपल्याला त्या पेजवरती क्लिक करायचंय आणि नेक्स्ट आपल्याला सबमिट करायचं. असं केल्याच्या नंतर तो प्रश्न अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण होईल. तीन नंबरचा प्रश्न आपण घेतोय. नोटपॅड प्रोग्राम उघडायचा आहे, nature is our best friend type करायचंय आणि त्याची फॉन्ट साईज वगैरे चेंज करायची. परत रिपीट ती स्टेप आपल्याला वापरायची आहे. परत रिपीट आपल्याला नव्यानं सर्च बारमध्ये जाऊन नोटपॅड आपल्याला शब्द टाईप करायचा आहे, त्यामध्ये टाईप करायचं आपल्याला nature is our best friend. मी आता काय करतोय, कंट्रोल सी करतोय आणि पेजमध्ये येऊन कंट्रोल व्ही करतोय, जेणेकरून कॉपी पेस्ट ते होईल. त्यानंतर त्याला व्यवस्थित सिलेक्ट करायचंय, फॉर्मॅटला जायचंय, फॉन्टला क्लिक करायचंय. या ठिकाणी पहिले काय करायचंय, एरियल फॉन्ट निवडायचा आहे, बोल्ड इटॅलिकची स्टाईल निवडायची, ट्वेंटी एवढी साईज निवडायची आणि ओके टॅबवरती क्लिक करून पेजवर पुन्हा क्लिक करायचंय आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचंय.
अशा पद्धतीनं हाही प्रश्न सॉल्व्ह झालाय. परत एकदा आपण चार नंबरचा प्रश्न घेतोय. नोटपॅड प्रोग्राम उघडायचा आहे आणि एडिट टॅब मधून पेजमध्ये टाइम आणि डेट जोडायची आहे. म्हणजे आपल्याला काय करायचंय, परत आपल्याला नोटपॅड शब्द टाईप करायचा आहे. सर्च बार मध्ये नोटपॅडचं ऍप्लिकेशन ओपन करून घ्यायचंय. एडिट टॅब मध्ये जायचंय, इथं टाइम आणि डेट दिलेले लास्ट ऑप्शनला टाइम आणि डेट वरती क्लिक करून परत पुन्हा पेजवर क्लिक करायचंय आणि त्याच्यानंतर परत सबमिट करायचं. असं केल्याच्या नंतर हाही प्रश्न अगदी व्यवस्थितरित्या सॉल्व्ह होईल. परत पुढचा प्रश्न आपण घेतोय. माऊसचं राईट बटन क्लिक करायचंय, सॉर्ट बाय पर्याय निवडायचा आहे आणि डेस्कटॉपवर जे काही आयकॉन्स असणार आहे तर ते नावानुसार लावायचे. म्हणजे मी आता राईट क्लिक केलं, सॉर्ट बायला जायचंय आणि इथं नेम नावाचा एक पर्याय दिलेला आहे, त्या नेमवरती आपल्याला क्लिक करायचंय आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचंय. असं केल्यावर हाही प्रश्न अगदी व्यवस्थित सॉल्व्ह होईल. परत पुढचा प्रश्न आपण घेतोय. माऊसचं राईट बटन क्लिक करून व्ह्यू निवडायचा आहे. पहिले जसं सॉर्ट निवडलं, आता व्ह्यू निवडायचं आहे. म्हणजे आपण परत राईट क्लिक करू रिकाम्या जागेवरती, व्ह्यूला येऊ, ॲटो अरेंज आयकॉनवरती आपल्याला क्लिक करायचंय आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचंय. असं केल्याच्या नंतर तोही प्रश्न अगदी व्यवस्थित सॉल्व्ह होईल. पुढचा प्रश्न आपण निवडतोय. माऊसचं राईट बटन क्लिक करून व्ह्यू पर्याय निवडायचा आहे आणि त्याच्यानंतर साईज ही लहान हिशोबाना म्हणजे लहान साईज मध्ये करायचं, म्हणजे व्ह्यूला जायचंय, इथं स्मॉल आयकॉन नावाचा पर्याय दिलेला आहे, त्यावरती क्लिक करायचंय, राईट क्लिक करून स्मॉल आयकॉनला क्लिक करायचंय, सबमिट पर्यायावरती आपण क्लिक करतोय. नोटपॅड प्रोग्राम उघडायचा आहे आणि परत फाईलचा टॅब वापरून डॉक्युमेंट नोटपॅड नावानं सेव्ह करायचंय. परत नोटपॅड प्रोग्राम उघडायचा आहे, सर्च बार मध्ये जाऊन नोटपॅड आपण उघडतोय. त्यानंतर काय करायचं, आपल्याला फाईल टॅब वरती जायचंय, सेव्ह बटनावरती क्लिक करायचंय आणि फाईल नावासह कुठं सेव्ह करायची आहे, तर डेस्कटॉपला सेव्ह करायची. तर डेस्कटॉप नावाचा पर्याय आपल्याला किंवा डॉक्युमेंट्स नावाचा डेस्कटॉप नावाचा पर्याय दिसेल इथं, पण कोणत्या नावाना, तर नोटपॅड नावाना आपण जसं सांगितलंय तसंच करू. सेव्ह बटनावरती आपल्याला क्लिक करायचंय, सबमिट बटनावरती क्लिक केलं तर हाही प्रश्न अगदी व्यवस्थितरित्या सॉल्व्ह होईल. परत नोटपॅड प्रोग्राम उघडायचा आहे, तुमचं नाव टाकायचंय, पत्ता टाकायचा आहे, रक्तगट टाईप करायचंय. एवढं न करता आपण नोटपॅड प्रोग्राम उघडू. तुमचं नाव टाकायचं असेल तर हरकत नाहीये. फाईलमध्ये जायचंय आपल्याला, सेव्ह टॅबवरती क्लिक करायचंय आणि ही फाईल परत तुमच्या नावानं सेव्ह करा. सेव्ह होईल, परत पेजवर क्लिक करा, सबमिट बटनावरती क्लिक करा. असं केल्याच्या नंतर हाही प्रश्न अगदी व्यवस्थितरित्या सॉल्व्ह होईल. परत एकदा रिपीट आपण तो प्रश्न सॉल्व्ह करू. नोटपॅड नावाचा प्रोग्राम्स आपल्याला उघडायचा आहे, तुमचं नाव टाकायचंय, फाईलमध्ये जायचंय, सेव्ह बटनावरती क्लिक करायचंय आणि फाईलला अगदी व्यवस्थितरित्या सेव्ह करायचंय. सेव्ह केल्याच्या नंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचंय. प्रश्न सॉल्व्ह होईल. पहिल्याने आपण बरोबरच केलं होतं, पण काही स्पीडमध्ये आल्यामुळं असे काही विषय होतात, तर परत रिपीट त्याच पद्धतीने जर सॉल्व्ह केला तर प्रश्न अगदी बरोबर येईल. रिट्राय करून तो बरोबर सोडवा. दहा नंबरचा प्रश्न आपण घेतोय. तुम्हाला टास्कबारवर प्रदर्शित करण्याचे आयकॉन सिलेक्ट करण्यासाठी टास्कबारवर राईट क्लिक करून सिलेक्ट सेटिंगमध्ये जायचं आहे. आता हा प्रश्न कसा आहे एकदा व्यवस्थित समजून घ्या. मी नोटपॅड प्रोग्राम जे माझ्या टास्कबारवर ओपन झालेले होते ते पहिले क्लोज करतोय. आता टास्कबारवर यायचं ह्या ठिकाणी राईट क्लिक करून टास्कबारच्या सेटिंगवरती यायचंय. सेटिंगवर आल्याच्या नंतर इथं काय करायचं आपल्याला, तर नोटिफिकेशन एरियावरती यायचं पाहिजे. तर नोटिफिकेशन एरिया दिलेला आहे, तर सिलेक्ट which icon taskbar setting याला मॅक्झिमाइज करू. इथं नोटिफिकेशनचा एरिया दिलेला आहे, त्यावरती क्लिक करायचंय. ऑलवेज शो जो ऑल दिसतंय तुम्हाला, त्यावरचं क्लिक कंटिन्यू करायचंय आणि क्वेश्चन सप्लायला मिनिमाइज करून सबमिट करायचंय. शंभर टक्के तो क्वेश्चन अगदी व्यवस्थितरित्या सॉल्व्ह होईल. अशा पद्धतीनं आपण गायडेड do it your सेल्फचे दहा प्रश्न प्रॅक्टिकलचे व्यवस्थित कंप्लीट केले. आपण आता नॉलेज चेकला जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे आपल्या समोर नॉलेज चेकचा. आपण त्याच्या वेबसाईटवरून आपले मासिकचे डीटीएच पॅक रिचार्ज करतात. आपण भीमला युपीआय ट्रान्झॅक्शन मोड म्हणून निवडता आणि म्हणूनच आपल्या वेबसाईटवर देयक विनंती प्राप्त झालेली आहे. पेमेंट पूर्ण करण्यासाठी कोणता पर्याय तुम्ही निवडता? आपण डायरेक्टली उत्तरावरती जाऊ. एक नंबरचा पर्याय आपल्याला ह्या ठिकाणी निवडायचा आहे. आपण प्रवास करीत आहात आणि आता आपल्या पैशाची आवश्यकता आहे, तर आपण कोणत्या आपण आपल्या मित्राला पैशासाठी विचारू करू शकता. म्हणजे या ठिकाणी आपल्याला इमेज जर ओपन करून बघितली तर रिक्वेस्ट मनी नावाचा ऑप्शन आहे, म्हणजे एक नंबरचाच पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आपल्याला आपल्या मित्राकडे पैसे पाठवायचे आहे, आपल्याकडे त्याचा फक्त नंबर आपल्याकडे आहे, त्याला पैसे देण्याकरता तुम्ही कोणता पर्याय निवडला पाहिजे. तर आपण जर कधी बघितलं या इमेजला तर कॉन्टॅक्ट्सला जर क्लिक केलं तर नंबर टाकता येईल, म्हणजे आपल्याला बी पर्याय या ठिकाणी निवडायचा, म्हणजे दोन नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. आपण आपल्या बँक खात्यातील शिल्लक तपासू इच्छिता. ह्या इमेजला जर क्लिक केलं ना, तर एका ऍपचं भीम ऍपचं इथं डॅशबोर्ड दिलेलं आहे, तर या माध्यमातून सुद्धा आपल्याला एमच्या माध्यमातून सुद्धा बॅलन्स चेक करता येतं आणि प्रोफाईलला जाऊन सुद्धा चेक करता येतं, म्हणजे ए आणि सी या ठिकाणी वापरता येईल आपल्याला.
आपण जवळच्या दुकानातून पेन खरेदी केलाय. दुकानदार क्यू आर कोड डिस्प्ले स्टँडकडे निर्देश करतो की त्या क्यू आर कोडला पेमेंट करा, आपल्याला पैसे देण्यास सांगतात. आपण कोणता पर्याय या इमेज पैकी वापरू? तर आपण स्कॅन करू त्याला, म्हणजे आपल्याला या ठिकाणी डी पर्याय निवडायचा आहे. खालीलपैकी कोणत्या फोल्डरमध्ये तुम्हाला नोटपॅड सापडेल? तर या ठिकाणी आपल्याला नोटपॅड सापडेल विंडोजच्या ॲक्सेसरीजमध्ये, म्हणजे दोन नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. कोणत्या टॅबमध्ये फॉन्टची कमांड्स तुम्हाला मिळेल? तर तुम्हाला फॉन्टची कमांड्स फॉर्मॅटमध्ये आपण जो प्रश्न सोडवला आता, एरियल करा, बोल्ड स्टाईल करा, त्याच्यानंतर साईज एवढी घ्या, तर कुठे ते फॉर्मॅटमध्ये असते, म्हणजे आपल्याला या ठिकाणी जो पर्याय निवडायचा आहे तो थर्ड नंबरचा निवडायचा आहे. इथे दाखवलेला आयकॉन बघा, त्या कृतीसाठी खालीलपैकी कोणते शॉर्टकट बटन असतात? तर कंट्रोल एस करावं लागतं त्यासाठी. खालीलपैकी कोणता पर्याय नोटपॅड प्रिंट करत असताना प्रिंट टू विंडोमध्ये बदलता येत नाही? तर पेज साईज आपल्याला बदलता येत नाही. खालीलपैकी कोणत्या पर्यायाने फाईल एक्सप्लोरर ओपन केले जाऊ शकत नाही? आपण डायरेक्ट तीन नंबरच्या पर्यायावरती जाऊ. अशा प्रकारे नॉलेज चेकचे दहा प्रश्न आपण अगदी व्यवस्थित सॉल्व्ह केले. लास्टला आपण जातोय सेशन कम्प्लिशनला. सेशन कम्प्लिशनला तुम्हाला यायचंय, स्टार्ट बटनावरती क्लिक करायचंय. इंटरनेटच्या सहाय्याने तुम्ही चित्रपट पाहू शकता, गाणी ऐकता येतात, कम्प्युटर ऑनलाईन गेम सुद्धा खेळता येतात. अगदी बरोबर याचा आन्सर आपल्याला द्यायचंय. इंटरनेटचा वापर करून तुम्ही शैक्षणिक माहिती ऑनलाईन शोधू शकत नाही, जो की आपण शैक्षणिक माहिती सुद्धा ऑनलाईन शोधू शकतो. तुम्ही उत्पादने ऑनलाईन खरेदी करू शकत नाही, आपण ते खरेदी करू शकतो, हेही उत्तर आपल्याला चूक द्यायचंय. इंटरनेटचा वापर करून तुम्ही ऑनलाईन गाणी ऐकू शकत नाही, आपण गाणी सुद्धा ऐकू शकतो. अशा पद्धतीनं सेशन कम्प्लिशन टेस्ट आपण कंप्लीट केली. सहा नंबरचं सेशन तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलेलं असेल. ओके.